नमस्कार, मी Bhimrao Kadale patil. आज आपण आहे डाळिंबाच्या शेतीमध्ये आणि ही माझी स्वतःचीच डाळिंबाची सुद्धा शेती आहे. माझ्याकडे डाळिंब आणि पेरू, म्हणजे डाळिंबाची माझ्याकडे अठराशे झाडं आहे आणि पेरूची माझ्याकडे दोन हजार <coughs> झाडं आहे. ती त्यापैकी हे डाळिंब आहे. मी वारंवार जे सांगत असतो की डाळिंब मी आता तानावरती सोडलेलं आहे आणि <coughs> तानावरती सोडून पानगळ झालेली होती. आता त्याला पाणी दिल्यामुळं त्याला हे असा फुटवा झालेला आहे. तर आपण हे झाडं बघू शकता की कशा पद्धतीनं फुटवा झालेला आहे. त्याला बघा, हे बारक्या बारक्या कुणे निघलेले आहेत. आता ह्याला झिरो बावन्न चौतीस म्हणजे ह्याचा तगारा वाढू नये ह्याच्यासाठी झिरो बावन्न चौतीस सोडलं जातं. ह्याला झिरो बावन्न चौतीस सोडून हा तगारा जागेला थांबवला जातो आणि मग चौक्या तयार होऊन कळी बाहेर फेकली जाते. आता ह्याला आपण खत भरलेला आहे. हा आपल्याला खत दिसतोय, हा हा इथं खत, हा खत भरलेला आहे. त्याचबरोबर ह्या खताच्या खाली मटेरियल सुद्धा भरलेला आहे. मटेरियल आहे, मटेरियल म्हणजे बेसळ डोस भरलेला होता त्याला. सुरुवातीच्या काळामध्ये आपण हे पाणी पानतोड केलं, म्हणजे पाना पाणी बंद केलं. त्यानंतर हे वाळल्यानंतर छटणी ह्याची मारली. हे अशी गोल झाडं छाटून घेतलेली आहेत आणि छटणी झाल्यानंतर मित्रांनो ह्याला चांगलं पानगळ होईपर्यंत ताणाव सोडलं होतं. तोपर्यंत खत आणि मटेरियल भरून घेतलं होतं. खत मटेरियल भरल्यानंतर ह्याला बेड मारले गेले आणि बेड मारून पाणी सोडलं. आता पाणी सोडल्यानंतर हे असं तगारा फुटलेला आहे ह्याला, म्हणजे तगारा आलेला नाही अजून, पण ही अशा पद्धतीनं ही आता हे जर काय असतील बारकी डाळिंब जुनी तर ही मात्र आपण तोडून काढली पाहिजे, अशी लांब टाकून दिली पाहिजे जरा शेतातनं. तर हा तगारा फुटलेला आहे ह्याला, तर तगारा आहे हे असं काढलं पाहिजे. हे डाळिंबाची ही आपण बघता ही सगळं असं माझी अठराशे झाडं आहे ती डाळिंबाची, ही सगळी इथून तिथून अशी त्याकडेपर्यंत अठराशे झाडं आहे ती. आणि हे अठराशेच्या अठराशे झाडं आता आपण धरलेले आहेत, म्हणजे आता हे फळांसाठी धरलेले. आता ह्याला कळ्या लागतील, छोट्या छोट्या चौक्या निर्माण होतात आणि त्यातून ह्या कळ्या निघतील छोट्या छोट्या आणि त्याच्यातून ह्याला डाळिंब बारीक बारीक डाळिंब लागतं. तर आपण आता ह्याचं नियोजन म्हणजे ह्याला पूर्ण झाकून टाकणार आहे असं, म्हणजे वरती ह्याला सावली केली जाणार. आता उन्हाळ्यामध्ये टेजिंग केलं जाणार आहे, ह्याला टेजिंग करून त्याला सावली केली जाते आणि सावलीमध्ये ते <clears throat> डाळिंबाची झाडं सगळी अशी ठेवली जातात. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की ह्याला सगळं झाकून ठेवायचं आहे आणि झाकल्यानंतर मात्र ह्याच्यावरती रोग पडणार नाही. रोगा झाकल्यानंतर आणि रोगासाठी औषधंसुद्धा मारली जाणार. तर आता हे कुठं कुठं असं तण राहिलेलं आहे. आता हे तण काय मोठ्या प्रमाणात आहे, हे तण छोटं छोटं तण हे काढतासुद्धा येतं आपल्याला, काढताही येईल.
तण. पण हे आत्ता ही कळी अवस्थेतली बाग आहे, म्हणजे कळीच्या अगोदरची अवस्था आहे. कळीची अवस्था आल्यानंतर सुद्धा आपण त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्याला दाखवू. तर बघा, आज ही सगळी माझी बाग आहे. ही अशी या पलीकडंपर्यंत अठराशे झाडं आहेत. ह्या रोडपासून त्या रोडपर्यंत ही सगळी बाग आहे. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.